एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी नियुक्त व नंतर शंभर टक्के अनुदानावर आलेल्या शालेय कर्मचाऱ्यांना विनाअट एकोणीसशे ब्याऐंशीची जुनी पेन्शन योजना त्वरित लागू करावी अशी विनंती Maharashtra चे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना निवेदनाद्वारे करण्यात आली. गेल्या अनेक वर्षापासून एक नोव्हेंबर दोन हजार पाच पूर्वी विना अनुदानित अंशतः टप्पा अनुदानावर नियुक्त शिक्षक व शिक्षकेतर कर्मचारी यांना जुनी पेन्शन योजना लागू करण्यात यावी या मागणीसाठी शिक्षण संघर्ष संघटना व जुनी पेन्शन कोअर कमिटी Maharashtra राज्य यांच्याकडून लढा सुरू आहे. तसेच आतापर्यंत जे कर्मचारी सेवानिवृत्त झालेले आहेत त्यांना शासनाने अजूनही पेन्शन दिली नाही. या संदर्भात शासनाने लवकरात लवकर निर्णय घ्यावा यासाठी पंचवीस जून रोजी Maharashtra चे मुख्यमंत्री उद्धव ठाकरे यांना कारंजा तहसीलदार यांच्यामार्फत निवेदन देण्यात आले. यावेळी शिक्षण संघर्ष संघटनेचे कार्याध्यक्ष तथा जुनी पेन्शन कोअर कमिटीचे उपाध्यक्ष विजय भड, कारंजा तालुका अध्यक्ष पुरुषोत्तम म्हातारमारे तसेच गजानन लाहे, बीबी पप्पूवाले, गजानन गवई, राजेश शेंडेकर, गोपाल काकड, अनिल हजारे, कैलास वाघमारे, पी एम गुजर, समाधान वर, देविदास कालपांडे, हरिदास गंद्रे, किशोर बोरकर, गोपाल वानखडे इत्यादी सदस्य उपस्थित होते. Karnja Lad येथून विदर्भ न्यूज करिता अक्षय लोटे यांचा हा वृत्तांत.